छत्रपती संभाजीनगरनंतर मराठवाड्यातील सर्वात चर्चेत असलेला जिल्हा म्हणजे jalna. कारण मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाचं आंदोलन इथूनच सुरू झालं आणि शांततेत झालेलं हे आंदोलन संपूर्ण देशानं पाहिलं. परंतु अजूनही मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सुटलेला नाही आहे. त्यामुळं सत्तेत असूनही मराठा आरक्षणाच्या बाजूने उभे न राहणाऱ्यांच्या विरोधात या लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांनी आपले उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु बऱ्याच विचारमंथनानंतर त्यांनी हा निर्णय अखेर माघारी घेतला. त्यामुळं आता jalna loksabha मतदारसंघात नेमकं काय होणार, इथं नेमकं कोण निवडून येणार याकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. jalna मतदारसंघात महायुतीकडून भाजपचे Raosaheb Danve, महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे आणि सरपंच Mangesh Sable हे अपक्ष म्हणून उभे आहेत. पण या मतदारसंघात नेमकी कोणाची ताकद किती आहे, इथं नेमकी कोणाची हवा आहे, चला जाणून घेऊयात. सर्वप्रथम Raosaheb Danve यांच्यापासून सुरुवात करूयात. रावसाहेब दानवेंचा ग्रामपंचायत सदस्य ते केंद्रीय मंत्री असा प्रदीर्घ प्रवास आहे. खरं तर Raosaheb Danve यांच्यामुळं jalna loksabha मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला बनला आहे. कारण या मतदारसंघातून Raosaheb Danve सलग पाच वेळा निवडून आले आहेत. दानवेंनी सर्वप्रथम लोकसभा निवडणूक एकोणीसशे नव्याण्णव साली लढवली आणि त्यामध्ये ते विजयी झाले. त्यानंतर दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा ते विजयी झाले आणि आता परत एकदा सहाव्यांदा ते लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. मतदारसंघात पक्षाची मजबूत बांधणी आणि आपल्या भाषणादरम्यान एकापेक्षा एक मनोरंजक किस्से सांगणारे रावसाहेब दानवेंचा मतदारसंघात दांडगा जनसंपर्क आहे. त्यांनी जिल्हा पातळीवर आणि गाव पातळीवर पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. ते आता केंद्रात जरी असले तरी त्यांनी गाव, जिल्हा आणि राज्य पातळीवर अनेक महत्त्वाची पदे भूषवली आहेत. मतदारसंघातील विकास कामे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासविषयक दृष्टिकोनावर आपला प्रचार असेल असं दानवे सांगतात. पण मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा त्यांना फटका बसू शकतो अशी कुजबूज सुरू आहे. त्यामुळं ज्या जालन्यावर एकोणीसशे नव्याण्णवपासून आजपर्यंत दानवे खासदार राहिले आहेत तिथं ते यंदाही विजयी होतील का ते पाहणं रंजक ठरणार आहे. इथं दुसरे उमेदवार आहेत डॉक्टर कल्याण काळे. काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे हे महाविकास आघाडीतील इतर दोन घटक पक्षांच्या मदतीने लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. कल्याण काळे हे फुलंब्री मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. काळे यांनी दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दानवे यांना जोरदार लढत दिली होती, परंतु थोड्या फरकाने त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर त्यांनी लगेच दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीमध्ये हरिभाऊ बागडे यांचा दोन हजार पाचशे सत्त्याऐंशी मतांनी पराभव केला होता. पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये ते पराभूत झाले. मात्र काँग्रेस टिकून धरण्याचं काम त्यांनी प्रामाणिकपणे केलं. डॉक्टर काळे हे विलासराव देशमुखांचे कट्टर समर्थक. पुढं बाळासाहेब थोरात यांनी कल्याण काळे यांच्याकडं पक्षातील महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या.
छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. हे काम करत असताना jalna loksabha मतदारसंघात कार्यकर्त्यांची मोठी फळीसुद्धा निर्माण केली. या मतदारसंघात सिल्लोड, फुलंब्री, पैठण आणि शहरातील सुद्धा काही भाग येतो. त्यामुळं या विधानसभा मतदारसंघातील संपर्काच्या जोरावर अधिक पुढे जाता येईल असा त्यांचा विश्वास आहे. शिवाय या मतदारसंघात त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. उमेदवारी जाहीर होताच त्यांनी प्रचाराला आणि लोकांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली आहे. तिसरा उमेदवार आहे Mangesh Sable. jalna मतदारसंघात Mangesh Sable हे अपक्ष म्हणून उभे आहेत. गेल्या काही दिवसांपासून Mangesh Sable यांचं नाव चर्चेत आहे. मराठा आंदोलनात सक्रिय असणारे साबळे आधीही लोकप्रिय होते, परंतु मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर त्यांना अधिक लोकप्रियता मिळाली आहे. साबळे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगा गावचे सरपंच आहेत. शेतकऱ्यांच्या विहिरी मंजूर करण्यासाठी अधिकारी लाच मागतात असा आरोप करून फुलंब्री पंचायत समितीसमोर त्यांनी पैशांची उधळण करत आंदोलन केलं होतं. त्यांच्या या आंदोलनाची चर्चा राज्यभर झाली होती. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांनी देखील याची दखल घेतली होती. आरक्षणाच्या मुद्द्यावरून गुणरत्न सदावर्तेंची गाडी फोडून त्यांनी खळबळ उडवून दिली होती. साबळे आपल्या गावातील प्रश्न सोडवण्यासाठी अनोख्या पद्धतीने आंदोलन करतात, त्यामुळं ते कायम चर्चेचा विषय ठरतात. jalna आणि मराठवाडा भागात त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर सगळीकडून त्यांना उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. ते सध्या गावोगावी जाऊन ग्रामस्थांशी भेटून चर्चा करत आहेत. खरं तर आपल्या अनेक लक्षवेधी आंदोलनातून साबळेंनी यंत्रणा हलवण्याचं काम केलं आहे. गावातील लोकांच्या कामासाठी तळमळीने झटणारा सरपंच जर खासदार झाला तर अनेक लोकांच्या समस्या सुटतील अशा लोकांच्या भावना आहेत. त्यामुळं जालन्यातील जनता Mangesh Sable यांना लोकसभेत पाठवते का ते येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. एकूणच jalna मतदारसंघात Raosaheb Danve यांची राजकीय कारकीर्द पाहता इथं त्यांचीच हवा आहे असं जरी वाटत असलं तरीही डॉक्टर कल्याण काळे आणि Mangesh Sable यांचेही काही बलस्थाने आहेत हे विसरून चालणार नाही. शिवाय इथं मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा काही परिणाम होतो का ते पाहणं रंजक ठरणार आहे. तर या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, यंदा jalna मतदारसंघात नेमकं कोण बाजी मारेल ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.